नमस्कार, amazing for everything या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत व्हेज दम बिर्याणी. तर ही बिर्याणी अगदी हॉटेलमधल्यासारखी तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 2 बटाटे घेतलेत, साल काढून बारीक कट करून घेतलेत. 1 वाटी फ्लॉवर घेतलाय, 1 वाटी गाजराचे तुकडे करून घेतलेत आणि आता आपण याच्यामध्ये 1 वाटी मठार घेतलाय व मठार हा ताजा आहे. यामध्ये आता आपण मसाले घालून घेणार आहोत. तर आता आपण 1 चमचा हळद घातली, अर्धा चमचा मी काळा मसाला घातलाय. आपल्याकडे जो साठवणीचा मसाला असेल तो घालायचा आहे. तर इथे मी काळा मसाला घालून घेतलाय आणि आता याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला गरम मसाला. गरम मसाला अर्धा चमचाच घातला मी, कारण काळ्या मसाल्यामध्ये भरपूर गरम मसाले असतात. बिर्याणी मसाला घातला तरी चालेल. आता आपण याच्यामध्ये बेडगी मिरची पावडर घातली कलरसाठी, तर तीही अर्धा चमचाच घातली. 2 चमचे आपण याच्यामध्ये आता आलं लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट घालून घेतली. आता आपण अर्धी वाटी एवढं दही घालून घेणार आहोत. दही जास्त आंबट नसावं. तर आता हे आपण सगळं मिक्स करून याला मसाले लावून घेणार आहोत. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ सगळ्यात शेवटी घालायचं आहे, कारण मीठ लवकर घातलं तर पटकन पाणी सुटतं भाज्यांना. आता आपण याच्यामध्ये मीठ देखील घातलं आहे. तर याच्यामध्ये आता आपण पुदिना घालून घेणार आहोत. पुदिना मी असा कच्चाच घातलाय, थोडासा कच्चा घालायचा म्हणजे स्वाद छान येतो. आता याच्यामध्ये आपण 1 टोमॅटो घातलाय बारीक चिरलेला. टोमॅटो घातल्यामुळे बिर्याणी अशी ओलसर राहते, कोरडी कोरडी होत नाही. हे बघा, सर्व मसाले लावून भाज्यांना घेतलेत मिक्स करून. आता आपण भात शिजवून घेणार आहोत. तर इथे मी बिर्याणी तांदूळ घेतलाय, तर अर्धा किलो बिर्याणी तांदूळ आहे हा. जुनाच तांदूळ घ्यायचा आहे, कारण नवीन तांदूळ घेतल्यावर चिकट भात होतो. इथे आता आपण गरम मसाले घालून घेतलेत पाण्यामध्ये. चक्री फूल, तमालपत्र, दालचिनी, मिरी आणि लवंग आणि शहाजिरा घालून घेतले आणि मीठ घातलं 1 चमचाभर. मीठ थोडंसं जास्त घालायचं, कारण मीठ हे पाण्यामध्ये जातं परत तांदूळ आपण काढून घेतल्यावर. तर हे बघा, आता याला चांगली उकळी येऊ द्यायची. सर्व गरम मसाले घातल्यानंतर पाण्याला असा पिवळसर रंग येतो. तर हे बघा, पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण हा तांदूळ घालून घेणार आहोत स्वच्छ धुतलेला. तर हे बघा, पिवळसर कलर आलेला आहे. तर त्याच्यामध्ये मी अर्धा चमचा लिंबू रस घातलाय. लिंबू घातल्यामुळे पाण्याचा पिवळसरपणा जातो. तर आता आपण धुवून ठेवलेले तांदूळ घालून घेतले. तर तांदूळ हे असे पूर्ण हलवून घ्यायचे. भात शिजतोय तोपर्यंत आपण आता कांदा तळून घेणार आहोत. कांदा असा उबडसा चिरून घेतलाय मी आणि त्याला थोडंसं मीठ लावून ठेवलं होतं. तेलही चांगलं गरम झालंय, तर कांदा चांगला असा तळून घ्यायचा. कांदा तळायच्या अगोदर त्याला थोडंसं मीठ लावून ठेवायचं, म्हणजे कांदा चांगला कुरकुरीत तयार होतो.
हे बघा, कांद्याला मस्त कलर आलेला आहे. आता आपण हा कांदा काढून घेणार आहोत. यावर आता आपण एक वाटीभर एवढा पुदिना घेतलेला आहे आणि पुदिनाही तळून घ्यायचा आहे. पुदिना बिर्याणीमध्ये घातल्यावर छान टेस्ट येते. कच्चा थोडासा घातला मी, आता तळून थोडा आपण वरून लेअरमध्ये लावणार आहोत. पुदिनाही तळून झालेला आहे. आता आपण ज्या पातेल्यामध्ये भात शिजवला होता त्याच पातेल्यामध्ये मी भाज्या घालून घेतल्यात, सगळे मसाले लावून ठेवले. त्यावर आता आपण हे कांदा तळलेलं तेल घालून घेतले. तर 3 चमचे मी तेल घालून घेतले, असे मोठ्या चमच्याने 3 चमचे तेल घातले. थोडासा घालायचा आहे कांदा आणि पुदिना तळलेला, कोथिंबीर घातली थोडीशी. आता आपण याच्यावर लेअर लावून घेणार आहोत. तर याच्यावर आता आपण जो 80% आपला भात शिजलेला आहे तो घालून घेणार आहोत. मी याच्यामधले खडे मसाले काढून घेतलेले नाहीत, कारण हॉटेलमधली जेव्हा आपण बिर्याणी आणतो त्याच्यामध्ये खडे मसाले असे असतात. बिर्याणी खाताना आपण हे खडे मसाले काढू शकतो बाजूला. तर हे बघा, आता एक लेअर लावलेला आहे मी भाताचा. त्याच्यावर आता आपण तळलेला कांदा आणि तळलेला पुदिना घालून घेतलाय. तूप घालायचंय 2 चमचे. तूप घातल्यामुळे छान टेस्ट येते बिर्याणीला. तर आता आपण परत भाताचा लेअर लावून घेतोय. तर मी ज्या मसाले लावले होते भाज्यांना त्यामध्ये थोडासा भात घालून घेतलाय, म्हणजे सगळा मसाला देखील भाताला लागला जाईल आणि तो लेअर लावून घेतलाय. आता याच्यावर परत भात घातलाय मी अजून थोडासा आणि त्याच्यावर परत आता आपण अजून कांदा, कोथिंबीर आणि पुदिना घालून घेणार आहोत. तूप घालायचे परत अजून. तर यालाच म्हणतात दम बिर्याणी. असं लेअरवाली बिर्याणी असते त्यालाच दम बिर्याणी असे म्हणतात. आता आपले लेअर लावून झालेले आहेत. त्याच्यावर वरच्या थराला सुद्धा आपण तळलेला कांदा, तळलेला पुदिना आणि कोथिंबीर बारीक चिरलेली घालून घेतलेली आहे. तर आता आपण याच्यावर झाकण ठेवून घेणार आहोत. हवा जर जात असेल झाकणामधून तर त्याला थोडीशी कणिक लावली तरी चालेल. तवा ठेवलाय, तव्यावर हे बिर्याणीचं पातेलं ठेवून द्यायचं आणि त्याच्यावर वजन ठेवायचे, म्हणजे हवा जाणार नाही आणि बिर्याणी ही चांगली शिजली जाईल. इथे मी वरून बिर्याणीवर कांदा आणि पुदिना तर घातला आहेस, पण कोथिंबीर घातली, तसं तुम्ही घालू नका. हे बघा, काळी पडली कोथिंबीर वाफेनी. बिर्याणी झाल्यानंतर वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घातली तरी छान दिसते. मी परत ही बिर्याणीवर घातलेली आहे. तर हे बघा, बिर्याणी शिजलेली आहे. तर व्हेज दम बिर्याणी तयार आहे. याच्यासोबत तुम्ही कोशिंबीर, बुंदी रायता करू शकता. मी याच्यासोबत बुंदी रायता बनवलेला आहे. तर बघा, अर्धा किलो तांदळाची भरपूर बिर्याणी अशी तयार झालेली आहे. 6 ते 7 माणसं पोटभर असे खाऊ शकतील एवढी बिर्याणी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि amazing for everything या चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.